आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनाथ शिक्षण संस्थेची पुणे शैक्षणिक सहल उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न. पुसेसावळी, तालुका खटाव येथील श्रीनाथ शिक्षण संस्था अंतर्गत कैलासवासी संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, श्रीनाथ माध्यमिक विद्यालय व N G Pawar primary school Pusesavali यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेली पुणे शैक्षणिक सहल अत्यंत आनंददायी, शिस्तबद्ध आणि यशस्वीरित्या पार पडली. या सहलीमध्ये विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम शनिवारवाडा या पेशवाई काळातील ऐतिहासिक वास्तूला भेट देऊन पेशव्यांचे प्रशासन, मराठा साम्राज्याची सत्ता आणि इतिहास याविषयी सविस्तर माहिती मिळाली. त्यानंतर लाल महाल येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण, शहाजीराजे, जिजामाता, शाहिस्तेखानावर झालेला पराक्रमी हल्ला यांची माहिती प्रत्यक्ष चित्रफलक आणि दालनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळाली. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे गणरायाचे दर्शन घेऊन विद्यार्थ्यांनी प्रार्थना केली. पुण्यातील श्रद्धास्थान म्हणून या मंदिराचे महत्त्व शिक्षकांनी समजावून सांगितले. पर्वती टेकडी येथे पुणे शहराचे विहंगम दृश्य पाहण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळाली. भूगोल, शहररचना आणि ऐतिहासिक मंदिरे यांची माहिती शिक्षकांनी दिली. कात्रज येथील राजीव गांधी वन्यजीव प्राणी संग्रहालय येथे भेट देऊन विविध प्राणी, पक्षी, सरपटणाऱ्या प्राण्यांची माहिती घेतली. वन्यजीव संवर्धन, पर्यावरणाचे महत्त्व, जैवविविधता याबाबत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिवसृष्टी या भव्य ऐतिहासिक संकुलास भेट दिली. येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन, स्वराज्य स्थापनेची प्रेरणा, गडकिल्ले, युद्धकौशल्य यांचे दृश्यरूप दर्शन घडले. महाराजांच्या पराक्रमाची माहिती ऐकताना विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्तीची भावना निर्माण झाली. शेवटी त्रिदेव मंदिर येथे सुंदर वास्तुकला, शांत वातावरण, धार्मिक शिस्त याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. सदर सहल यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री संदीप जगदाळे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या नियोजनबद्ध नेतृत्वाखाली सहल सुरक्षित आणि शिस्तबद्ध पार पडली. विद्यार्थ्यांची काळजी, मार्गदर्शन, व्यवस्थापन उत्तम प्रकारे केले. यामध्ये सहलीत दिसतेमध्ये श्री विकास माने सर, सौ पूनम जगदाळे मॅडम व सौ दीपाली क्षीरसागर महामुनी मॅडम सहभागी झाले होते. ही सहल विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक, नैतिक विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरली. प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाल्याने ही सहल विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरली, असे मत पालक आणि शिक्षकांनी व्यक्त केले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.